उठायचं असलं तर उठा.
हा? बघ की बाई, झाले का काय कळना माझं तर मोबाईल.
बघा झाली का?
थोडा तरी सासरे अयो केस कसली बाई.
अर्धी झाली. तिकडे बघा, तिथे लागतोय का अजून?
तिथे काढून आता बघू दे. थोडं तरी तिकडे झालं, गरम झालंय सकाळ.
जाओ जाओ. मराठी आहे का?
आज जेवलो आम्ही तर आज लवकर जेवलो तिथं. सकाळी 7ला बाहेर निघाली ना घरात. पुढं जरा आली, काय खाल्लं नव्हतं ना तशी गाडी.
नाही काय खाल्लं.
हो, आणि 7ला निघालं म्हणलं एवढ्या लवकर काय खाणार, म्हणून मी खाल्लं थोडंसं.
काय करता? किती वेळ आहे? काय करायचं? अगं ते आपल्या काय सांगावं, तिला आम्ही सगळं सांगितलंय की एका कोणाला 6ला फोन लाव. मला फोन केली.
मला उठून बसलं की चक्करच येते, काय माहिती.
होय.
ते आपल्याकडनं नाही होणार आहे की का जवळ कॉलेज कॉलेजवर जा म्हणत नाही.
अगं मावशीला फोन करायचा नाही करते तिला.
तिला काय सरळ सांग की कॉलेज असलं तर जवळपास कुठं आहे तिथं?
हा. आता मावशी अजून कामाला जातात. किती वाजले? पुण्यात आली गाडी.
करायचं की.
हा.
हा, आणि तिकडं आपल्या कॉलेज, तुझी कॉलेज त्या कॉलेज.
तिला सांग की मला फोन करायला, चार्जरच होईना अगं, तिथं गाडीत लावले. हो, आता मी सकाळपासून चालू ठेवलाय तेव्हा आता थोडासा झालाय. आणि मनीषाला केलता मी, पण नाही लागला, उचलच नाही. हा, मावशीला बी सांग. हा? अभिषेक सावंत, हॅलो.
म्हणजे लॉग इन लिस्टमध्ये आता तुझ्या कॉलेजला बघतो आमच्या कॉलेजचं नाव दिसतंय. हा हा, तुझ्या लॉग इन मध्ये, तुझ्या लॉग इन मध्ये. ते का इथं दाखवलं का त्यात लोणावळ्याचं? हा, त्यात दिसतंय.
मावशी, ती बॉटल कोणाची, तुमचीच आहे का?
तुझं जर लॉग इन करून एकदा चेक कर, लोणावळ्यात दिसतंय का?
काढा. नाही,
कुणाचं मी काढते पण काढले नाही.
राहू दे, राहू दे. ते त्या बाईची असेल ती पोरगी.
हा, मग अशी बसली होती ना
हा ना.
6185. पहिला दुसरा कुठला? हा, बोल. हा. बस का? पाठवलाय. एक मिनिट.
ती खूप झालंय का हो तुम्हाला? तिच्यामुळेच होतं की कधी कधी. काय होत
पित्त नाही होत मला कधी.
अगं मला
नाही होत.
होत, चहा पिल्यावर होत जास्त चहा पिल्यावर.
वाटतंय डेट संपल्यात मला.
आज चहा पण नाही पिला ना सकाळी.
तिला म्हणलं डिश मध्ये होतं ते म्हणजे
मी बनवलाच नाही, कारण घरात कोण पितच नाही माझ्याशिवाय चहा. मी माझ्यासाठी बनवला नाही, मग बनवलं कधी पिणार?
आणि तुझी सून आणि मला तर
एकदा असं होणार नाही
मला तर लागतो
मी
आता मला
चहा.
एकटीच थोडासा एवढासाच पिते, बाकी कोण नाही पित.
चहा पाहिजे.
कोण पित नाही आमच्या घरात.
आता कोण पिणार? तुम्ही तिघच येऊन जरा.
हो, मुलगा तर अजिबात नाही, मिस्टर पण नाही पित. माझा फोन गेला असता खाली. <laughs> चालू झाली गाडी.
फोन गेला असता की खाली.
जवळच्या कुठल्या तरी तुझ्या कॉलेजला गेली त्या कॉलेज तुझ्या कॉलेज.
हो.
कायच गर्दी नाही, नाही का हो गाडीला इथं कोण?
हा, त्यांना इथं बसलेत ना आरामात स्लीपर मध्ये, म्हणून माहिती नाही गर्दी किती आहे ती.
बाहेर काय खायला नाही, काय नाही, काय नाही. आहे का काय?
तिकडे केवढी गर्दी, जनरल मध्ये जाऊन बघा म्हणा.
हा.
जनरल मध्ये गर्दी असेल हो, हे स्लीपरच आहे ना, त्याच्यामुळे गर्दी कमी आहे इकडे.
सोनाली, ऐक की, तुझ्या कॉलेजला पहिला कुठल्या कॉलेजला ते ते
नको, तुम्हाला 8 वाजता जायचं.
अगं, बाहेर नाही काढला फोन, खिडकीवर ठेवला होता. पुण्यात गाडी थांबली होती ना, खिडकीवर ठेवलेला बाहेर. अचानक गाडी चालू झाली.
आता एवढं आणि
छत्रपतींचे मावळे, स्वागत आहे.
त्याला विचार उठायचंय काय नाही. गरम होतय ना.
स्वागत आहे लाईव्ह वरती.
नाही, आता जेजुरीच्या पुढं असेल चालू बघा.
नेटवर्क ये जा करतोय बर का फोनचा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. एक ना संजय दादांनी लाईव्ह चालू झाली तर तिकडे मी आहे. सर्वजण त्यांना सपोर्ट करत आज पहिल्यांदाच चालू केले.
कॉलेज
ओके ओके, चालेल चालेल चालेल. ताई कुठे चालली आहे? चालली आहे साताराला. अभिजित, सातारला चालली आहे.
बघ, आज तारीख आहे 10, काय मला वाटत नाही, कारण पेपरला आता बऱ्याच कॉलेज चालू झालं काय, त्यामुळं फक्त तुला चांगला
अभिजित, जेवण झालं का?
तू जे कॉलेज तू टाकणार आहेस की आता जे कॉलेजला त्या कॉलेजला जाणार आहे, त्या कॉलेजात जाऊन डायरेक्ट आणि त्या भेट एंट्रन्सला फोन होते, त्या जाऊन कॉलेज बघ.
इंग्लिशमध्ये का कमेंट करतो रे अभिजित? माहिती आहे ना, मराठीत कर.
हा, मग तिथं कॉलेज मग काम करून टाकणार आहे तुम्ही, कसं फॉर्म तर कशाला भरायला लागला?
ताई, मी ठाणे स्टेशन उभा आहे. ओके, मी 9:15ची गाडी पकडलेली आहे. मी आता तुला स्टेशनला नाही भेटणार, मी पुणा स्टेशनला आहे. नमस्कार कविता ताई, स्वागत आहे कविता ताई लाईव्ह मध्ये. झालं का जेवण कविता ताई? लाईक डन, धन्यवाद कविता ताई.
खरंच तुला जर हे करायचं कॉलेजवर जाऊन प्रत्येक आता ह्या जसं कॉलेज आहे का ना, तिथं आपण
वैशाली ताई नमस्कार. सरकार दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. धन्यवाद, लाईक डन.
सर्च केलं,
ताई कुठे आहे आता? आता पुणे स्टेशन सोडलं आहे ताई.
जरी सरला फोन लावला तर आपल्याला काहीच हे सोल्युशन भेटणार नाही.
सरकार दादा नमस्कार. कविता ताई बोलत आहेत.
हा, सोल्युशन भेटणार बाबा.
सरकार दादा, काल लाईव्ह नव्हती का तुमची? मी शोधली, नाही भेटली मला काल पण.
तिथं कॉलेजवर जाऊ, कॉलेज की ऍडमिशन
आणि हे पण नोटिफिकेशन पण आले नाही.
जरी आपल्या प्रॉब्लेम सॉर्ट आउट करू शकतो.
सरकार दादा बोलत आहे.
तुम्हाला ऑनलाईन विचारलं, कुठल्या सरांना विचारलं, त्याला सुद्धा काय आपल्याला
सरकार दादा, जेवण झालं का? सरकार दादा सुट्टीवर आहे का कामावर आहेत?
तिचं नाव काय करायचं?
आणि ताई, हर्षला ताईंनी मला ब्लू दिला का? मी कमेंट केली आहे त्यांच्या व्हिडिओवरती, मला ब्लू द्या म्हणून.
अजून
आता गावाला आहे 2-3 दिवस, काय वेळ भेटणार नाही कोणाच्या लाईव्हला यायला. पण आल्यानंतर प्रिया ताई तुला प्रवासाच्या शुभेच्छा. ए अभिजित, प्रिया आहे, सांभाळून जावा ताई. हो, रिझर्वेशन आहे माझं. रेग्युलर नाही घेत मी. अच्छा, रेग्युलर नसते का? ओके. तेच म्हणलं मी रोज बघते, मला नोटिफिकेशन पण आलं नाही. कधी आहे कधी नाही माहिती. आणि हर्षला ताईंच्या लाईव्हवर कमेंट नाही दिसत माझ्या. नाही अजून झालं जेवण. ओके. कामावर आहात की घरी? सुट्टी आहे आज. कविता ताई, जेवण केलं का?
मग तुला एक काम कर प्रणाली, तुला काम करा, तुला काम करावं लागेल.
थोडे झाले ना.
रिसॉर्ट ते फॉर्म भरतेस का ना, मग तू डायरेक्ट कॉलेज लेवलला रजिस्ट्रेशन करून ये.
आता 2-3 दिवस येईपर्यंत काय मला वाटत नाही बरं का वेळ मिळेल कोणाच्या जास्त लाईव्हला, तरी पण मी प्रयत्न करेन. कामावर. Okay okay. धन्यवाद बरं का सरकार दादा, लाईव्हला वेळ दिला, लाईक केले. कविता ताई तुमचे पण धन्यवाद.
अगं नुसता तिथं झेरॉक्स दिली तरी सुद्धा चालतात, ओरिजिनल पहिला ना.
पेरू देऊ का खायला? पेरू देऊ?
तू बाकी काय टेन्शन घेत बसू नको.
देऊ?
हो, झालं झालं.
मस्त.
ताई तुला प्रवासाच्या शुभेच्छा. धन्यवाद अभिजित.
नाही नाही,
उद्या मी एकटी
अभिजित नाव विसरलास माझं.
हे ओरिजिनल डॉक्युमेंट ह्याच्यात आहेत, तिकडं आहेत त्या कॉलेजात कोल्हापूरला.
प्रिया ताई बोलतोय. माझं नाव प्रिया आहे का?
येताना माघारी एकटीच येऊ मग.
झोपेत आहेत.
नाही, सगळं कळत आहे. लहान जात्याला बाळ संध्याकाळी गोवा माहिती
हा, तुझ्या मम्माला पण बाळवणार आहे ना.
त्याला माहिती.
हा, जाऊन कॉलेज लेवलचा स्पॉट त्यांचा फॉर्म असतो कॉलेजचा, तो
हम्म.
त्याला काही पण चालेल, त्याला भाऊ पण चालेल, बहीण पण चालेल.
फॉर्म भरलास की आपोआप नाव येईल तुझं.
चालतंय ना, काय होतंय.
<laughs> त्याला काही पण पाहिजे.
हा, तिथं भरलास का?
पण बाबू पाहिजे हा, छोटा बाबू काही असू दे,
हा हा, म्हणून तर सांगालोय.
आता तो कधीच बाबूला आमच्या
आता मी भरलाय, तो
दीदी किंवा
मोबाईल
फॉर्म भरणं होईना
बाबू.
बघू देणार नाही.
झाले.
हम्म.
सरळ तू कॉलेजला कॉलेजला जा, कॉलेजवर डायरेक्ट तिथं ऑन
आमच्या छोट्या बाळाला हा कधीच मोबाईल बघू देणार नाही ना बाळा?
तो पण नाही बघत ना.
कॅश त्या स्पॉटला डायरेक्ट ऍडमिशन प्रक्रिया चालू केला.
नाही, थोडा थोडा.
काढायला बघून देणार काय घेणार पिलू? डोळ्याचा असेल म्हणायचा. एवढं डोकं होतं एवढं म्हणजे आहे ना, बघून नाही द्यायचा. शाखा हातात फटका मारायचा असा मोबाईल.
बापरे! सचिन दादा कसे आहात? तब्येत काय म्हणते सचिन दादा? बरे आहात का? 500 किलोमीटर कुठे? लाईक डन, धन्यवाद. सचिन दादा, तब्येत कशी आहे? घरी आला की नाही? डिस्चार्ज मिळाला का? सगळ्यांना माझा नमस्कार. आणि माझा आशीर्वाद.
काय करताय नेमकं मोबाईलवर? नाही ना.
लाईव्ह चॅटिंग चालू आहे. तिकडून लोक बोलतात, आपण उत्तर द्यायचं.
कुठले असतात?
युट्यूबवर. हा.
ग्रुपमधलीच असतात का?
नाही, ग्रुपमधले नाही, कुठले पण कोणी सामील होऊ शकतं. ताई, मी मस्करी करत होतो. ओके अभिजित, मी एकदम ठणठणीत आहे. मग इतके दिवस कुठे होता सचिन दादा? स्टायलिश वाले तात्या, 8 नंबर लाईक डन. धन्यवाद तात्या दादा. हो, घरी आलो परवा दिवशी.
डायरेक्ट कॉलेजवर जायला भेटतच नव्हता.
अच्छा, परवा दिवशी आला, मग एक दिवस पण आले नाही लाईव्हला. कुठे होता? बिझी होता का? अभिजित, जेवण झालं का?
जाणार
वडापाव आलाय सचिन. नेटवर्क जातोय. धन्यवाद धन्यवाद सगळ्यांचे. धन्यवाद धन्यवाद सगळ्यांचे. हो, काल खूप मंडळी आले होते पाहायला. कोणाला सचिन दादा? तुम्हाला ना भेटायला आले होते ना? चमक बिजली, धन्यवाद धन्यवाद. 10 नंबर लाईक. नेटवर्क जा ये करतोय बरं का. सरकार दादा धन्यवाद. मध्येच लाईव्ह बंद झाली तर ते हे करू नका बरं का, कारण नेटवर्कचा लय इश्यू आहे. सचिन दादा, हसू नका. संध्याकाळी परत लाईव्ह घेईल मी. ताई, अजून नाही झालं जेवण. हो का अभिजित? बर बर. हो, मला मित्रमंडळी आले होते. हा, समजलं मला सचिन दादा, ते नंतर समजलं. मी म्हणलं पाहुणे पाहायला आलते, मला वाटलं लग्नासाठी पाहुणे पाहायला आलते का काय. <laughs> हो मला.
काय
ओके ओके.
ताई, माझ्यासाठी काय घेऊन ये. काय आणू अभिजित? अभिजित, ब्लू घेतला आहेस. माझ्या व्हिडिओला कमेंट जातात का? व्हिडिओला लाईक केलं का? देवा देवा, काय हो सचिन दादा? देवा देवा, कोणता देवा? अभिजित दादा, मी ब्लू काढू का? अभिजित, ब्लू काढू का?
या खाली.
नितीन दादा, स्वागत आहे बर का. लोकल ट्रेन मध्ये आहेस का? काय नाही, तर लोकल ट्रेन मध्ये नाहीये मी. ताई, किती वेळ लागेल तुम्हाला पोहोचायला? मी 3:30ला पोहोचणार कविता ताई स्टेशनला आणि तिथून दुसऱ्या गाडीने 5, 5:15, 5:30 होतील घरी पोहोचायला. नितीन दादा, मी कोयना एक्सप्रेस मध्ये आहे.
जा.
कोल्हापूर. कुठे ताई चालले? गावाला चालले सचिन दादा.
पेरू खायचं का बाय? पेरू देऊ?
सातारा.
बाय, पेरू देऊ का?
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. सचिन दादा नमस्कार, कविता ताई बोलतात. हो, आता आहे ताई. हो.
आपल्याला फोन केला का?
ताई, सांभाळून जा.
काय म्हणला?
हो हो कविता ताई, नक्कीच. धन्यवाद बरं का कविता ताई. अभिजित दादा, पुन्हा एकदा नमस्कार. <laughs> कविता ताई.
इकडं आलं की इकडं नरडायला येतं, तिकडं गेलं की तिकडं नरडायला येतं.
सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. नितीन दादा, लाईव्हला लाईक करा हो.
मगाशी मगाशी
नितीन दादा, वा, एक नंबर. ओके ओके सचिन दादा, लाईव्हला लाईक करा.
गरमच होत, हवाच लागणार कसलीच.
अभिजितला विचारलं मी ब्लू काढ, कारण तू आता कोणाला सपोर्ट नाही करणार आहेस. आणि माझ्या व्हिडिओला कमेंट कर. व्हिडिओ. मोठी बहीण आली आहे ताई, तुझं मनापासून स्वागत आहे.
पाणी होतं का ते आतमध्ये बाथरूम मध्ये?
कविता मावशी सचिन दादा बोलतात. सचिन दादा, 6 नंबरला डन केले आहे ताई. ओके ओके, धन्यवाद सचिन दादा. कोणी राहिलं असेल त्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा.
झोप आली. झोप आली.
ताई, मी गाडी चालवत आहे ताई. ओके ओके अभिजित, व्यवस्थित चालव तू पण.
कसलीच हवाच लागत नाही.
ठाणा बोलतो आणि गाडी चालवतो. हम्म, आता बोललास ठाणा स्टेशनला आहे. रॉयल शेतकरी, धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे लाईव्ह मध्ये रॉयल शेतकरी. उद्या जाणार आहे. ओका सचिन दादा, ओके ओके. स्वागत आहे राजा दादा.
तुला खायचं का?
नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे बरं का सगळ्यांना.
अयो बाबा, किती बाबा बघ.
सगळ्यांनी समजून घ्या, नेटवर्क प्रॉब्लेम आहे.
धर, बाबांना दाखव, धर. खा खा खा.
रवींद्र दादा गोल गोल फिरत आहे.
मोठा खातो का मग? मोठा खातो. धर ना, मोठा खातो का मग? मोठा खातो. धर ना. अरे बोल की बाबांसंग. ए बाबा संग बोल की. जाऊ दे, मी नाही बोलत आहे.
रवींद्र दादा बोलतात युवराज भाऊ, रवींद्र दादा बोलतात युवराज भाऊ नमस्कार. हो नमस्कार. हो रवींद्र दादा, मी जेवण केलं आहे. तुमचं झालं का रवींद्र दादा? नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे हो रवींद्र दादा.
लावा ना.
ट्रेनमध्ये ना फास्ट आहे ना ट्रेन, मग गोल गोल फिरत असेल. रवींद्र दादा, सुषमा ताई ट्रेनमध्ये आहे, कोयना एक्सप्रेस. हो.
कोणाची?
गावी निघाले मी, संध्याकाळी जाणार आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हो झालं रवींद्र दादा, माझं जेवण झालंय रवींद्र दादा, तुमचं झालं का? झुकझुक गाडी. हो सचिन दादा, कुठे चालल्या सुषमाताई? गावाला चालले सातारा. रवींद्र दादा येणार आहात का?
इडली वडा गरम गरम.
आता इडली खा, वडापाववाले गेले.
मेंदू वडा इडली.
टाका ना गुगलला. मी काल मेधा मेधा हा शोधला.
अक्का मच्छी घेऊन ये का उद्या खायला. सर्व लाईव्ह मला भेटा कोयना एक्सप्रेस मध्ये.
कोण म्हणलं?
हो, जेवण केलं मी सचिन दादा.
होय.
आणली होती मेथीची भाजी, चपाती.
होय.
रिझर्वेशन आहे ना, आरामात सीट आहे आपली. झोपून जायचं.
कधी जायचंय ते?
हो का, अचानक गावाला? उद्या भरणी श्राद्ध आहे ना रवींद्र दादा. माझे काका नाही का वारले मध्यंतरी, त्यांचं उद्या भरणी श्राद्ध आहे, त्याच्यासाठी चालले गावाला.
चालेल.
लाईव्ह वाले चला, कमेंट करा पटापट सीसी वाले.
काय झालं?
9 जण सीसी वर गप्पा मारत बसले ते एकमेकांशी.
याला कसं
माझ्याशी गप्पा मारा.
कधी तिकडे गेल्यावर कॅम्प कुठं
उद्या गुरुवार आहे. हो रवींद्र दादा, गुरुवारीच आहे ना भरणी श्राद्ध. काय झाले कोणाला? कोणाला काही नाही झाले सचिन, सॉरी सचिन दादा. कोणाला काही नाही झाले. काका वारले ना माझे 5-6 महिने झाले, त्यांचं भरणी श्राद्ध. आता पक्ष चालू झालाय ना. सीसी वाले लोक कमेंट करा पटापट.
गरम त्याला. थंड पाणी प्यायचं का?
तूच थंड पाणी प्यायचं का?
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सब करा.
उतर, थंड पाणी घ्यायचं का बॉटल? हा.
वैशाली ताई कधी जाणार आहे? वैशाली ताई आज संध्याकाळी बसणार आहे, उद्या सकाळी पोहोचणार.
आता आली तर आता घ्या.
हो का, बरं. हो सचिन दादा. बोला बोला सीसी वाले, कमेंट करा पटापट. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सब करा. नमस्कार कदम दादा, लाईक डन. धन्यवाद कदम दादा. बाय बाय सुषमाला सोडू नका, सर्वांनी भेटा. आज भेटायचा चान्स आहे बरं का, परत कोणी म्हणू नका भेटले नाही. <laughs> होय, काही बोलते मी काय.
अरे त्या
Doctor madam sorry.
लय अरे
हा मग सचिन दादा वाला डॉक्टर मॅडम सॉरी. कदम दादा, जेवण झालं का तुमचं दुपार? सचिन दादा कुठे गेला इतके दिवस? आजारी होते ते, का आले डिस्चार्ज घेऊन 2 दिवस झाले. कदम भाऊ नमस्कार, रवींद्र दादा बोलत आहे. तर रवी भाऊ गेला का? मी निघालो. हो का, कदम दादा येतात सातारला. काय आवड. बंद करते, नाही तर जेवढे मिळाले लाईक ते पण चालले जातील. रवींद्र दादा, सचिन दादा, सॉरी बरं का, नेटवर्कचा इश्यू आहे. मी बंद करत आहे लाईव्ह आणि नंतर जरा निवांत झाल्यावरती करेन लाईव्ह चालू. ओके, सॉरी आणि बाय बाय. बाय बाय अक्का.